मध्ये देवे वेदे वाक्य तोषावे तोषोनी मद द्यावे पसाय दाने वेदकरांची वेकटी सांडो दया सकटी भांडो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुर्गांचे गाओ ईश्वर पाओ जो जे वांछिल तो ते लाओ प्राणी गातो वर्ष मंडळी ईश्वर अनवट मंडळी भेद तुझा चला कल्पतरुचे आणव चेतना चिंतामणीचे गाव बोलतेचे अर्णव पियुषांचे चंद्रमेचे लांछन मांडल्याच्या बहीण ते सर्वाई सदा सज्जन स्वरे होतू किंबहुना सर्वसुखी पूर्ण दिव्यलोकी भजो आणि पुरुषी अखंडित आणि अर्धो भजवे विशेष लोकिये दुष्टा दुष्ट होवावेजे एक म्हणे श्री आओ होईल दान बसाओ हे देव ज्ञानदेव सुखिया झाला सुखिया झाला. ओम शांती शांती.
Good morning all of you.
Good morning sir.
आपण नेहमीप्रमाणे आज सुद्धा संडे आहे म्हणून एकत्र आलेलो आहोत, बरोबर? संडेला काय एकत्र येतो आपण? आणि मीटिंगमध्ये काय करतो आपण? मीटिंगमध्ये आपण नियोजन करतो पुढच्या आठवड्याचं. एवढ्या मीटिंग झाल्या पण तरी कळालं नाही आपल्याला का आपण नियोजन करतो पुढच्या आठवड्याचं. <coughs> आता आपली परीक्षा सुरू झालेली आहे. एक पेपर झालाय, बरोबर? आणि राहिलेले पेपर आपल्याला 4 दिवसात घ्यायचे. 16 तारखेला आपल्याला काय लागते? सुट्टी लागते. दिवाळी व्हॅकेशन आपलं स्टार्ट होतंय 16 ऑक्टोबरला. 16 ऑक्टोबरला दुपारी 12 नंतर तुम्ही घरी जाऊ शकता. तुमचे पालक तुम्हाला घ्यायला येतील, कदाचित ते पहाटेच इथं आलेले असतील, पण आपण त्यांना शाळेच्या कॅम्पसमध्ये आतमध्ये गेटच्या आतमध्ये किती वाजता सोडणार आहे? 12 नंतर, कारण की तोपर्यंत तुमची परीक्षा सुरू असेल. 16 तारखेला कोणी डिस्टर्ब न होता पेपर लिहायचे. घरी जाणारच आहोत आणि 12 नंतर जाणार आहोत हा विचार डोक्यात ठेवून पेपर लिहा. नाहीतर मग काय करतात, घरी जायचं म्हणून मुलं शेवटचा पेपर व्यवस्थित लिहित नाही. तसं काही करायचं नाही. पेपर झाल्यावर घरीच जायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे घाई करायची नाही. वेद रायटिंग बोर्ड मिळाला तुला? हा, बैस खाली. दुसरी गोष्ट, आता 4 दिवस राहिले, त्या 4 दिवसामध्ये कुणी मस्ती करायची टीजिंग तर बिलकुल करायची नाही, एकमेकाला चिडवायचं अजिबात, एकमेकाचे नाव घ्यायचे नाही, सांगून ठेवतो, अजिबात कुणाला त्रास द्यायचा नाही, कारण की आपण सगळे दिवाळी सुट्टीसाठी घरी जाणार आहोत.
नाही. नाही.
त्याच्यामुळे कोणी आपापसात भांडणं करायची नाही, याचं त्याचं बळच नाव घ्यायचं नाही, कारण नसताना खोड्या काढायच्या नाही. मित्रासारखे राहा, मित्र बनून राहा, एकमेकाची व्यवस्थित राहा. त्यानंतर 16 तारखेला घरी गेल्यानंतर घरी सुट्ट्यांमध्ये नको तो हट्ट करत बसायचा नाही. आम्ही तुमच्या पॅरेंट्सला विचारणार आहे, घरी आल्यानंतर यांनी काही त्रास दिला का, चुकीचे हट्ट केले का, चुकीच्या गोष्टी मागितल्या का, ह्याची माहिती ठेवणार आहे आम्ही. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तर पालकांना कळणार आहे की आपल्याला विचारणार आहे, ते सांगतील बरोबर मग आम्हाला, हो की नाही. त्याच्यामुळे घरी जाऊन कोणी आई वडिलांना त्रास द्यायचा नाही, कारण नसताना अजिबात त्रास द्यायचा नाही, चुकीच्या गोष्टी मागायच्या नाही, फटाके वाजवत बसायचे नाही सुट्टीत. फटाके वाजवल्याने आपल्याला त्रास होतो, एखाद्याचा हात भाजतो, एखाद्याचा डोळ्याला लागतं, कुणाच्या कानाला लागतं, कुणाच्या नाकाला लागतं, भाजतं, जळतं. ते वाजवायच्या नादात आपण पळतो, पडतो, हात तुटतो, डोकं फुटतं, या सगळ्या गोष्टी होतात. फटाके वाजवल्याने, त्याचा धूर केल्याने आणि त्याचा आवाज ऐकल्याने खूप मोठा आनंद मिळतो, अशातली गोष्ट नाही. फटाके वाजवण्यापेक्षा अभ्यास करत बसा आणि फारच मोकळा वेळ मिळाला तर आपला मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनल पाहत बसा, समजलं ना. पण फालतूचे फटाके वाजवत खर्च वाढवू नका. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की दिवाळीच्या सुट्टीनंतर आपली जी सेकंड टर्म सुरू होईल, त्या सेकंड टर्ममध्ये आपल्याला पहिली ते पाचवीच्या वर्गामध्ये काही प्रवेश द्यायचे. मर्यादित जागा आहे आपल्याकडे शिल्लक आणि त्या आपल्याला भरायच्या आहे. आता ही एक सुवर्ण संधी, तुमचा मित्र असेल, एखादा चुलत भाऊ असेल, त्यांना कुणाला जर प्रवेश घ्यायचा असेल किंवा तुमच्या पप्पाच्या मित्राचा कुणाला प्रवेश घ्यायचा असेल, <clears throat> नात्यातलं कोणी असेल त्यांना प्रवेश घ्यायचा असेल, तर त्यांना तुम्ही ह्या सूचना द्यायच्या आहे, सांगायच्या आहे. आणि त्या तुमच्या वागण्यातून दिसलं पाहिजे, तुमच्या बोलण्यातून दिसलं पाहिजे. तुमच्या वागण्या बोलण्यातून समोरच्याला वाटलं पाहिजे की अरे हा जो शाळेमध्ये आहे त्या शाळेमध्ये आपण आपल्या मुलाला टाकायला पाहिजे. अशा पद्धतीने तुमचं बिहेव पाहिजे, अशा पद्धतीने तुमचं वागणं पाहिजे. त्या पद्धतीने सुट्टीमध्ये वागायचं आहे. आणि संधी आहे, सुवर्ण संधी आहे असं का म्हणतो?
कारण की आपण दरवर्षी 14 एप्रिलला परीक्षा घेतो इथे, बरोबर ना? तुम्ही सगळ्यांनी दिलेली आणि त्यावेळेस तुम्ही बघितलेलं आहे खूप गर्दी असते. काही मुलांना मार्क्स कमी पडले तर त्यांचा प्रवेश होत नाही अशा वेळेस, कारण की मेरिट हाय वाढून जातं, हाय होतं आणि मग त्यांना प्रवेश मिळत नाही. दिवाळीच्या सुट्टीनंतर काही ज्या जागा शिल्लक आहे त्याच्यामध्ये प्रवेश मिळायला काही अडचणी येत नाही, ते प्रवेश लगेच होऊन जातात. त्याच्यामुळे मी म्हटलं की ही सुवर्ण संधी. जर तुमच्या कुणा नातेवाईकाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांनी भुजबळ सरांशी संपर्क साधायला लावा त्यांना आणि प्रवेशाची नोंदणी करून घ्यायला लावा. आणि लागोलाग दिवाळीमध्येच त्यांना सांगा की प्रवेश करून टाका. दुसरी गोष्ट, पुढच्या वर्षाची सुद्धा प्रवेश नोंदणी सुरू झालेली आहे. ती भुजबळ सर करताय, सोनवणे सर आहे, मी आहे. त्यांनी आम्हाला कुणालाही कॉन्टॅक्ट केला आणि प्रवेश नोंदणी करून घेतली तरी चालेल. पुढच्या वर्षाच्या प्रवेशाची नोंदणी आपण आत्ताच करतोय आणि त्याची परीक्षा केव्हा होते? 14 एप्रिलमध्ये होते. ती परीक्षा देऊन ॲडमिशन दिलं जाईल त्यावेळेस, पण दिवाळीच्या सुट्टीनंतरचं ॲडमिशन लगेच होणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना दिवाळीच्या सुट्टीत प्रवेश घ्यायचा आहे त्यांना सांगा तुम्ही घेऊन टाका आत्ताच, ही सुवर्ण संधी आहे. आतापर्यंत पाचवा मुद्दा, असे 4 मुद्दे आपले कव्हर झाले आणि हा पाचवा मुद्दा येतो की घरी जाताना तुम्ही तुमचं जी गादी आहे ती बरोबर घेऊन जायची, तुमचं जे ब्लँकेट आहे ते बरोबर घेऊन जायचं, कारण की गादी उन्हात वगैरे वाळून व्यवस्थित आणता येईल, ब्लँकेट व्यवस्थित स्वच्छ धुवून पुन्हा आणता येईल. आता सुट्टी लागण्यापर्यंतचा आपला विषय झाला, सुट्टीनंतर काय? सुट्टीमध्ये घरी गेल्यानंतर आई वडिलांना त्रास द्यायचा नाही, हा एक मुद्दा आपण कव्हर केला. पण त्याच्यानंतर शाळा जेव्हा सुरू होईल आपली, जेव्हा म्हणजे त्याची तारीख आहे 8 किंवा 9 तारीख आहे, बरोबर ना? 9 नोव्हेंबरला संडे येतो आणि त्या दिवशी आपल्याला शाळेमध्ये यायचं आहे. सुट्टी 8 तारखेला संपते असा मेसेज आपण टाकलेला आहे आणि 9 तारखेला तुम्हाला स्कूलमध्ये रिपोर्टिंग करायचं आहे. 9 नोव्हेंबरला शाळेत यायचं. त्यावेळेस येताना कुणीही उशीर करायचा नाही, म्हणजे 10ला जाऊ 11ला जाऊ <coughs> असं काही करायचं नाही. इथून घरी जाताना तुम्ही बरोबर ज्या ज्या गोष्टी नेणार आहात, जे साहित्य नेणार आहात त्याची लिस्ट मॅडमला करायला लावायची. मॅडम ती लिस्ट करणार आहे, त्याच्यामध्ये नोंदवायचं, मी गादी घेऊन चाललो, बकेट घेऊन चाललो, उशी घेऊन चाललो, काय जे काय तुम्ही नेणार आहात ते, बरोबर ना?
आणि ते तुमच्याकडे सुद्धा लिहून ठेवायचं तुम्ही. का तर घरून परत येताना त्या वस्तू विसरून घरी राहू नये, म्हणून ती लिस्ट तुम्ही पण बनवायची आणि येताना ती लिस्ट वाचायची. आपण काय काय आणलं होतं शाळेतून आपलं साहित्य, मग ते घरी आलेलं आहे, ते साहित्य आपल्याला पुन्हा शाळेमध्ये घेऊन जावं लागेल. त्यासाठी त्याची नोंद तुम्ही ठेवायची आहे. दिवाळीच्या सुट्टीतून येताना शाळेमध्ये तुम्हाला नोटबुक आणाव्या लागतील, कारण की आपण फर्स्ट टर्ममध्ये नोटबुक देतो, सेकंड टर्ममध्ये नोटबुक देत नाही. तुमच्या नोटबुक जेवढ्या लागतात तुम्हाला त्या बरोबर घेऊन यायच्या येताना सर्वांनी. सर्व साहित्य बरोबर आणायचं. थंडीचे दिवस असणार आहे, थंडीचे दिवस असल्यामुळे तुम्हाला व्हॅसलीन वगैरे आणावं लागेल. स्वेटर आणताना फुल बाहीचं स्वेटर आणायचं, फुल स्लीवचं, समजलं ना? स्वेटर चैनवालं घ्यायचं नाही कुणीच, साधं स्वेटर घ्यायचं गोल गळ्याचं, जेणेकरून ते खराब होत नाही. तुम्ही चैनचे स्वेटर जर आणले, ते जर्किंग जर आणले तर त्याच्या चैन खराब होऊन जातात आणि थंडी सुरू झालेली असते आणि मगच ती चैन खराब झालेली असते. आपल्याकडे ती रिपेअर करायची व्यवस्था होत नाही आणि मग त्याने थंडी वाजेल तुम्हाला रिपेअर नाही झालं तर. त्याच्यासाठी घेतानीच गोलगळ्याचं स्वेटर घ्यायचं आणि फुला स्लीवचं घ्यायचं, समजलं ना? कानटोपी आणायची, हँड ग्लोव्ज आणायचे, जाड सॉक्स मिळतात स्पोर्टचे, ते सॉक्स आणायचे आणि कंपल्सरी मास्क आणायचे. मास्क कंपल्सरी असणार आहे तुम्हाला, कारण की थंडीच्या वातावरणामध्ये सर्दी खोकल्याचा त्रास होतो आणि सर्दी खोकल्याचा तर त्रास होत असेल तर त्याला कंट्रोल जर करायचं असेल तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे मास्क. मास्कने चांगल्या चांगल्या गोष्टी कंट्रोलमध्ये आल्या हो, आपण बघितलं कोरोना काळात, हो की नाही? मग त्याच्यामुळे येताना कंपल्सरी मास्क आणायचा. या गोष्टी आणायला विसरायच्या नाही. जर विसरणार असाल तर घरी जाऊन हा व्हिडिओ बघून घ्यायचा, येण्याच्या एक दिवस अगोदर बघून घ्यायचं. वाटलंच तर मी तारीख टाकून ठेवून यायची, जेणेकरून तुम्हाला कळेल की सरांनी आपल्याला काय काय आणायला लावलं होतं, हो की नाही? हा व्हिडिओ बघितला तरी तुमच्या लक्षात येईल आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी बरोबर घ्यायच्या आहे. आपलं नेलेलं ब्लँकेट बरोबर आणायचं आहे. शक्य झाल्यास 2 ब्लँकेट ठेवा, कारण की यावर्षी पाऊस खूप झालेला आहे आणि थंडी त्याच प्रमाणात वाढणार आहे. 100% थंडी ही जास्त राहणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी न चुकता स्वेटर, कानटोपी, हँड ग्लोव्ज, सॉक्स आणि मास्क या गोष्टी न विसरता आणायच्या आहे. अजिबात विसरायचं नाही, विसरून चालणार नाही. नंतर 4 महिने त्रास सहन करावा लागेल जर विसरले तर. दुसरी गोष्ट, दिवाळीच्या सणाचा फराळ कोणी इकडे आणायचा नाही हं. ते तेलकट, तळलेलं, तुपकट अजिबात आणायचं नाही, खाऊन देणार नाही आम्ही. तेलकट खाऊ कोणीच आणायचा नाही. खाऊमध्ये फक्त ड्राय फ्रुट्स, बिस्किट थोडेफार ह्या गोष्टी ठेवत चला. बाकीच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तेल, साबण, ब्रश, पेस्ट, याच्या महत्त्वाच्या गोष्टी. टावेल विसरून येतात बरेच जण घरून येताना, टावेल विसरायचे नाही. <coughs> काहींच्या बॅग फाटलेल्या आहे, त्या बॅग शिवून घ्यायच्या व्यवस्थित, काही नव्या घ्यायच्या मागे लागायचं नाही, व्यवस्थित शिवून आणायच्या. आणि काहींचे शूज फाटलेले स्कूलचे, ते नवे आणायचे मात्र. हां, ते शिवत बसायचे नाही, ते काय लेदरचे नाही शिवायला. त्याच्यामुळे सर्वांनी शूज आणायचे, स्कूल सॉक्स आणायचे. या गोष्टी लक्षात ठेवा. लक्षात राहील आपल्याला काय काय आणायचं येताना. आता सध्या काही अडचण आहे तुमची? अभ्यास चालू आहे व्यवस्थित? खुश आहात ना? किती खुश आहे आम्हालाच कळू राहिलं. चेहरे किती टवटवीत दिसू राहिले, कारण की सुट्ट्या लागणार आहे ना हो. ज्या आनंदाने घरी जाताय त्याच आनंदी चेहऱ्याने शाळेत या. रडत यायचं नाही, नाटकं दाखवायचे नाही घरच्यांना. हा, इमोशनल ब्लॅकमेल करायचं नाही घरच्यांना अजिबात, लक्षात ठेवा. आणि इथे जी मस्ती केली तुम्ही, जो त्रास दिला तो घरी जाऊन द्यायचा नाही. नाहीतर म्हणतील काय संस्कार झाले यांच्यावरती, काय खरं नाही. असं व्हायला नको. व्यवस्थित राहा सुट्टीमध्ये, सुट्टी एन्जॉय करा चांगली. फिरायला जायचं असेल फिरायला जा, पण नको तो हट्ट घरी करायचा. आई वडिलांना त्रास द्यायचा का? किती जण त्रास देण्यासाठी चालले? वरती बोट करा. बघा व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करतोय, नंतर मला जर तक्रार आली की यांनी त्रास दिला सर खूप घरी, व्हिडिओ दाखवेन मी तुम्हाला. त्रास देणार नाही ना अजिबात? नको तो हट्ट करायचं नाही, मला हेच पाहिजे मला तेच पाहिजे, हेच घ्यायचं आणि तेच घ्यायचं करायचं नाही. जशी दिवाळी साजरी करायला लावतील घरचे तशी करायची, जे आणून देतील त्याच्यात खुश व्हायचं. हा, थोड्या थोड्या गोष्टीमध्ये खुश व्हायचं शिकायचं, लक्षात राहील ना? आणि आता नोटबुक व्यवस्थित आणायच्या. हा, टेक्स्टबुक वगैरे जर नेले घरी रिडिंगला तर ते पुन्हा परत आणायचे, नाहीतर तेच घरी ठेवून येतात काही मुलं. तसं काही करायचं नाही. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये कोणी कुणाला त्रास देऊ नका, मॅडमला मावशीला अजिबात त्रास देऊ नका, आणि मला तर देण्याचा प्रयत्नच करू नका. लक्षात राहील ना? सांगतो काय काय मुद्दे घेतले मी, पटपट उभं राहून एकदम थोडक्यात सांगा काय काय सांगितलं मी. कुणालाच नाही आठवत.
एकामेकाला नाव घ्यायचं नाही, आई वडिलांचं नाव घ्यायचं.
आई वडिलांना घरी जाऊन त्रास द्यायचा नाही. दिवाळीमध्ये जेवढं आई बाप म्हणजे मम्मी पप्पा आणून देतील तेवढ्यामध्ये खुश व्हायचं, तेवढ्या ह्याच्यामध्ये खुश व्हायचं, शिकायचं.
हा, छान. अजून कोण सांगतं?
घरी गेल्यावर येताना रडायचं नाही आणि कानटोपी, स्वेटर, नोटबुक, टेक्स्टबुक आपण घरी नेला असेल ते पेन, पेन्सिल, कोलगेट, ब्रश सगळं आणायचं.
Very good. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवला त्यांनी, घरून येताना काय काय आणायचं बरोबर. अजून जे जे आठवते सांगा, मी बरेच पॉईंट कव्हर केले ते सांगा फक्त, रिकॅप करतोय आपण. हा,
घरून येताना रडायचं नाही, इकडून जाताना खुश जायचं आणि कान टोपी, स्वेटर आणि ते घेऊन यायचं बरोबर आणि ते टेक्स्टबुक आणि ते घेऊन जायचं आहे, ते परत घेऊन यायचं.
स्वेटर कसं घ्यायचं सांगितलं?
माझ्या आहे.
गोल गळ्याचं साधं स्वेटर घ्या. जर्किंग कुणी घेऊन पैसे वाया घालू, चैन खराब होते, 15 दिवसातच चैन खराब होते आणि मग ते असून नसल्यासारखं होतं ते आपल्याला. बसा खाली. हा, साधे स्वेटर आणायचे. हा, मस्त स्वेटर घ्यायचे साधे चांगले, ज्याने आपलं रक्षण होईल थंडीपासून. स्वेटर शायनिंग मारायसाठी घ्यायचे नाही, थंडीपासून स्वतःला वाचवण्यासाठी घ्यायचं. हा, रक्षण करण्यासाठी घ्यायचं. अजून एखादा मुद्दा सुटला? 2-3 मुद्दे राहिले अजून तुमच्याकडून कव्हर करायचे.
गादी घरी घेऊन गेल्यावर आहे ना, गादी डबल आणायची. ब्लँकेट पण आहे ना, घेऊन गेल्यावर आहे ना, दोन ब्लँकेट आणायचे.
हा, गादी घरी घेऊन जायची आणि परत आणायची, डबल आणायची म्हणजे नाही दोन आणाल.
घरी जाऊन नाही आणायचं, ते घरी एक हट्ट नाही करायचा, फटाके मला हेच लागतात तेच लागतात. घरी जाऊन अभ्यास करायचा, मम्मी पप्पा त्यांना त्रास नाही द्यायचा.
हा, यांनी बरेच मुद्दे घेतले. घरी जाऊन मम्मी पप्पाला त्रास नाही द्यायचा, फटाके वाजवायचे नाही, घरी जाऊन नको तो हट्ट करायचा नाही. लक्षात राहील सर्वांच्या? थांबूया एवढ्या मुद्द्यावरती आपण आजचा आपला ब्लॉग इथेच थांबूया. हा, आणि प्रवेशाचं लक्षात ठेवा सर्वांनी, कॉन्टॅक्ट करायला लावा आम्हाला.